डोंबिवलीतील खोनी पलावा परिसरात एक पूर्णांक त्र्याण्णव किलो मेफेड्रॉन एम डी किंमत अंदाजे दोन करोड बारा लाख रुपयांचे अंमली पदार्थ मिळून आलेल्या दाखल गुन्ह्यातील मुख्य फरार आरोपी बाहेरील देशात पळून जात असताना हैदराबाद येथील राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ येथून अटक करण्यास डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांना यश आलंय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मोहम्मद रहीम सलीम शेख उर्फ फरहान असं अटक केलेल्या मुख्य आरोपीचं नाव आहे. गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, एकवीस क, बावीस क नव्हे मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेल्या असीम जाबर सुर्वे वयवर्ष सव्वीस व मोहम्मद इसा मोहम्मद हस हनीस कुरेशी व एक महिला आरोपी मेहर फातिमा रिझवान देवजानी असे तीन आरोपींना यापूर्वी अटक करण्यात आली होती. एकोणतीस जून रोजी मुख्य आरोपी मोहम्मद रहीम सलीम शेख उर्फ फरहान हा बाहेरील देशात पळून जात असताना त्यास हैदराबाद येथून मानपाडा पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी शेख याला कल्याण जिल्हा सत्र न्यायालयात हजर केलं असता त्याला सात जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मुख्य मोहम्मद रहीम सलीम शेख उर्फ फरहान हा वेगवेगळ्या देशात जात असल्याची माहिती मिळत असून त्याच्या विरुद्ध मुंब्रा पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कायदा कलम चारशे ब्याऐंशी सहा गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, एकोणतीस, बावीस क प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदरची यशस्वी कामगिरी संजय जाधव, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग, अतुल झेंडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कल्याण, सुहास हेमाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त डोंबिवली विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे, पोलीस निरीक्षक गुन्हे राम चोपडेसह पोलीस निरीक्षक कलगोंडा पाटील, सह पोलीस निरीक्षक संपत फडोळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश राळेभात, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर चव्हाण, पोलीस शिपाई मीननाथ बडे, पोलीस शिपाई किशोर दिघे यांच्या पथकाने केली आहे.
पोलीस स्टेशननी मागच्या आठवड्यामध्ये जे सत्तावीस तारखेला आपल्याला पलावा एरियामधून दोन किलोच्या आसपास जे एम डी ड्रग्स या ठिकाणी जप्त केलेलं होतं, त्या गुन्ह्यामध्ये त्याचवेळी आपण तीन आरोपींना अटक केलं होतं आणि आता आपल्या त्याच्यामध्ये त्यातला मुख्य जो आरोपी आहे त्या आरोपीला आपल्या मानपाडाच्या टीमने हैदराबाद एअरपोर्टला तो भारताबाहेर जाण्याच्या तयारी असताना आपल्या एअरपोर्टला तो मिळालेला आहे आणि तो बहरीनला हा एअर हैदराबाद एअरपोर्टवरून जात असताना आपल्या टीमने त्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद रहीम सलीम शेख उर्फ फरहान. हा मुंब्रामध्ये रहिवासी आहे आणि यापूर्वी मुंब्रा पोलीस स्टेशनला पण याच्यावरती एन डी पी एसचे गुन्हे गुन्हा दाखल आहे. आणि जे इतरही त्याच्यामध्ये पहिले तीन आरोपी जे अटक केलेला आहे. त्यांची नाव आहेत अ, असील सुर्वे, त्यानंतर मोहम्मद इसा मोहम्मद अ, अनिस कुरेशी आणि अ, एक महिला आरोपी जे तिचं नाव आहे मेहर फतिमा रिजवान देवजानी. असे टोटल याच्यापर्यंत आता चार आरोपीला अटक केलेली आहे. आणि त्यातला हा जो मेन आरोपी जो आहे फरहान, त्याच्यावरती मुंबईला गुन्हा दाखल आहे. तसेच या मागच्या दोन वर्षामध्ये तो वेगवेगळ्या देशामध्ये सुद्धा गेल्याचे आपल्या तपा-, प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न होत आहे. अशा प्रकारचा अ, आरोपी अ, आपल्या टीमने जाऊन त्या ठिकाणी पकडलेला आहे आणि त्याला आता कोर्टासमोर हजर केला असता त्याला सात तारखेपर्यंत, सात जुलैपर्यंत पोलीस रिमांड त्यामध्ये दिलेली आहे.
सर, हा कार डीलर मधून अं, काम करायचा आणि ह्या ड्रग्ज विकायचा?
अ, प्राथमिक तपासावरून तो कार डिलिंगचे अ, व्यवसायामध्ये होता आणि आता दोन महिन्यापासून तो पलावा एरियामध्ये त्यांनी त्या ठिकाणी तो फ्लॅट भाड्याने घेतलेला होता आणि तो आणि त्याचे इतर साथीदार जे आता यापूर्वी अटक झालेले आहेत ते त्या ठिकाणी असताना ते एम डीचा देवाणघेवाणीचा त्या ठिकाणी ते धंदा करायचे असापर्यंत प्राथमिक तपासात निष्पन्न होत आहे. तरी तो इत-, देशाबाहेर यापूर्वी परदेशामध्ये कोणत्या कामाकरता गेला होता आणि इतरही त्याच्यामध्ये अजूनही कोणत्यातरी साथीदार त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत का त्याबद्दलचा आपला पोलीस तपास सुरू आहे.
हा मात्र
त्याबद्दलचा सुरू आहे, वेगवेगळे अँगल्स त्याच्यामध्ये येत आहेत, इतरही साथीदार त्याच्यामध्ये निष्पन्न आहेत, त्याच्याकडून काही, अ, याच्यामधले ठाण्यामधले असतील किंवा इतरही मुंबई भागातून सुद्धा तो, अ, आणण्या किंवा नवी मुंबई या भागातून आणण्याबाबतचा, अ, येत असल्याबाबतची आता प्राथमिक माहिती आहे. परंतु परदेशात, अ, कशा कोणत्या कामाकरता जात होता आणि त्याच्याबरोबर इतर कोणते साथीदार त्या ठिकाणी त्याबरोबर होते या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे.
हे आधीचे आरोपी जे आहेत त्यांना आता काय आहे एस सी आरमध्ये काय आहे?
नाही, ते, अ, जे प-, यापूर्वीचे तीन आरोपी, त्या तीन आरोपींना मग सात तारखेपर्यंत पोलीस रिमांड दिलेली आहे. म्हणजे आता हे सगळे चारही आरोपी सध्या आपल्या सात तारखेपर्यंत पोलीस रिमांडमध्ये आहेत.